मी शिवाजी निवृत्तीराव घुगे एक गझल सादर करतोय. दवा पाहिजे. पहिला शेर. जळण्यासाठी हृदय कोवळे, परिस्थितीची हवा पाहिजे. जळण्यासाठी हृदय कोवळे, परिस्थितीची हवा पाहिजे. जगण्यासाठी मद्य घेतले, मरण्यासाठी दवा पाहिजे. भूतासारखे रिक्त रिकामे जगणे म्हणजे जगणे नाही. भूतासारखे रिक्त रिकामे जगणे म्हणजे जगणे नाही. मुक्तपणाने उडण्यासाठी सवंगड्यांचा थवा पाहिजे. मुक्तपणाने उडण्यासाठी सवंगड्यांचा थवा पाहिजे. हिरवाईचे रान सभोवती मोरपिसांचा सडा पाहिजे. हिरवाईचे रान सभोवती मोरपिसांचा सडा पाहिजे. धुंद गहिऱ्या डोळ्यांपुढती स्वप्नांचा चांदवा पाहिजे. बंद घराच्या शिळ्या हवेने सडून जातो प्राण अवेळी. बंद घराच्या शिळ्या हवेने सडून जातो प्राण अवेळी. छातीमधला श्वास हमेशा ताजा आणि नवा पाहिजे. छातीमधला श्वास हमेशा ताजा आणि नवा पाहिजे. भल्या भल्यांना धाप लागते, भल्या भल्यांना धाप लागते, चालत असता वादळ वाटा. भल्या भल्यांना धाप लागते, चालत असता वादळ वाटा. पैल गाठण्या तळहातावर, पैल गाठण्या तळहातावर उर्मीचा काजवा पाहिजे. पैल गाठण्या तळहातावर उर्मीचा काजवा पाहिजे. एकलकोंडे जीवन म्हणजे बुरसटलेली शिळी भाकरी. एकलकोंडे जीवन म्हणजे बुरसटलेली शिळी भाकरी. ओठ सखीचे पिळण्यासाठी प्रीतीचा गोडवा पाहिजे. ओठ सखीचे पिळण्यासाठी प्रीतीचा गोडवा पाहिजे. परिस्थितीचे दूध घोटता जमून येते दाट मलाई. परिस्थितीचे दूध घोटता जमून येते दाट मलाई. साय सुखाची खाण्यासाठी तप्त क्षणांचा खवा पाहिजे. साय सुखाची खाण्यासाठी तप्त क्षणांचा खवा पाहिजे. कोण थांबतो कोणासाठी आज इथे या दुनियेमध्ये. कोण थांबतो कोणासाठी आज इथे या दुनियेमध्ये. जरा विसावू म्हणण्यासाठी स्नेहाचा गारवा पाहिजे. जरा विसावू म्हणण्यासाठी स्नेहाचा गारवा पाहिजे. जिथे पहावे तिथे उदासी, जिथे पहावे तिथे उदासी, इथे हमाली तिथे गुलामी. गुदमरलेल्या मुग्ध घरातून, गुदमरलेल्या मुग्ध घरातून कवितेचा पाडवा पाहिजे. गुदमरलेल्या मुग्ध घरातून कवितेचा पाडवा पाहिजे.
जन्मभराच्या पानगळीचे बघता बघता होईल सोने. जन्मभराच्या पानगळीचे बघता बघता होईल सोने. आयुष्याच्या संध्याकाळी आठवणींचा खवा पाहिजे. आयुष्याच्या संध्याकाळी आठवणींचा खवा पाहिजे. धन्यवाद. शिवाजी निवृत्तीराव घुगे, हिंगोली.